श्री mhasoba maharaj या कुलदेवतेबद्दल तुम्ही कधी ऐकलंय का? हे महाराष्ट्रातील विशेषतः ग्रामीण भागात पूजलं जाणारं एक अत्यंत जागृत आणि रक्षक दैवत आहे. म्हसोबा हे दैवत भगवान शिवशंकरांचा अवतार मानतात. महिषासूर वधाच्या वेळी माता पार्वतींना सहकार्य करण्यासाठी भगवान शंकरांनी हे रूप धारण केलं. वाईट शक्तीचा नाश होण्यासाठी त्यांचा मान सन्मान करतात. शेतातल्या बांधावर किंवा शहरातील चौकात या देवतेची स्थापना केली असते. नवरात्रीत अष्टमीच्या दिवशी या देवतेची शेंदूर लावून पूजा केली जाते. दर महा अमावस्येच्या दिवशी श्री म्हसोबा महाराजांना एका पत्रावळीत बाजरीची भाकरी, कांदा, शेंगदाण्याची चटणी, लिंबू यांचा नैवेद्य दाखवतात आणि नारळ फोडून तेथेच सोडून देतात. शिवाय अनिष्ट शक्तींपासून संरक्षण करावं अशी मनोभावे प्रार्थना सुद्धा केली जाते. म्हसोबा हे क्षेत्रपाल, ग्रामदेवता किंवा कुलदैवत म्हणून अनेक कुटुंबात आणि गावातही पूजलं जातं. त्यांच्या जोडीला अनेक जोगबाई, जोगाई, बानाई यांसारख्या देवींचा उल्लेख येतो. श्री mhasoba maharaj या कुलदेवतेबद्दल आणखी काही माहिती तुम्हाला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.